परमार्थ निष्ठेने करा, एक दिवस परमेश्वर भेटल्याशिवाय राहणार नाही. परमार्थ निष्ठवंताचा असून निसटून घेणाऱ्यांचा नाही. मनात शुद्ध भाव असावा लागतो. शुद्ध प्रकाशात सेगत करण्यासाठी केलेला प्रसाद म्हणजे काला. ज्या भोजनात प्रसन्नता आहे त्याला प्रसाद म्हणतात. काला हे ऐक्याचे प्रतीक असल्याचे प्रतिपादन ह भ प महंत रामगिरी महाराज यांनी केले. सद्गुरू गंगागिरीजी महाराज व ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व महंत रामगिरीजी महाराज गोदावरी धाम मठाधिपती सरला बेट यांच्या मार्गदर्शनाखाली गणपती मूर्ती, विठ्ठल रुक्मिणी माता, खोकल्याई देवी, महादेव पिंड, दक्षिणमुखी पवनपुत्र हनुमान मूर्ती, गुरुवरे नारायणगिरीजी महाराज पादुका व दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा सातवा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने पंचदिनी हरिनाम हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र कानकापूर मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या सप्ताह काळात रोज सकाळी काकडा भजन, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, हरिपाठ, रात्री रात्री हरिकीर्तनाचे कार्यक्रम संपन्न झाले. 5 दिवस विविध कीर्तनकारांची कीर्तन संपन्न झाली. कीर्तनानंतर रोज भाविकांसाठी महाप्रसाद कार्यक्रम होत असे. सोमवार 18 रोजी सकाळी हनुमान मंदिरात पूजा होऊन विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात भजन झाले. नंतर होमपूजा झाली. नंतर ग्रंथराज ज्ञानेश्वरी ग्रंथाची गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत आबालवृद्ध ग्रामस्थ, कलशधारी महिला सामील झाल्या होत्या. दुपारी 12 वाजता भ प महंत रामगिरीजी महाराज यांचे काल्याचे कीर्तन झाले.
आणि निष्ठा टिकून ठेवणारे गाव आहे. परमार्थात निष्ठा महत्वाची. निष्ठा निष्ठी नव्हे. काही लोक निष्ठा निष्ठी करायला पाहतात. आपण जर निष्ठा निष्ठी करू लागलो तर तो परमात्मा निष्ठून जाईल. म्हणून निष्ठा निष्ठीचा नाही, निष्ठेचा परमार्थ असावा. तुकोबारायांची काय निष्ठा होती महाराज? तुकोबाराय सांगतात, माझी निष्ठा पाहिजे का तुला प्रभू? माझे मन पाहे गो, माझे मन पाहे गो, माझे मन पाहे कसून चित्त नडळे तुझ पासून कापून या देणे शिर पहा करपटे मजवरी घाली घाण पै नसोरी तुझे चरण. हे प्रभू, माझ्यावर घण घातले तरी तुझे चरण सोडणार नाही. कापून या देईन शिर पहा कृपण केल्या. प्रसंगाला तर शिर कापून देईल. हे निष्ठ. 7 दिवसाचा तरी झाला उपवासी तरी कीर्तनाचे टाकून फुटो हे मस्तक तुटो हे शरीर परिणामाचा गजर सोडू नये. शरीराचा होतो दोन्ही तिन्ही भाग परी कीर्तनाचा रंग सोडू नये. तुका म्हणे ऐसा नामीजा निर्धार तेथे निरंतर देवसे. असा नामाच्या ठिकाणी निर्धार असावा आणि असा निर्धार त्या गोपींचा महाराज. रात्रंदिवस परमात्म्याच्या चिंतन. राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे
राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे.
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे.
राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे
राधे श्याम राधे श्याम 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 राधे
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे.
व नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होऊन सप्ताहाची सांगता झाली. सप्ताह काळात गावातील तरुणांनी व ज्येष्ठ व्यक्तींनी सर्व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. यावेळी समस्त ग्रामस्थ कानकापूर व पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.